मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यासाठी उद्या बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा नागरिकांनी मोठ्या संख्येने सभा सहभागी व्हावे यासाठी जत तालुक्यात दौरा करताना जतचे गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांनी संख येथील ग्रामपंचायतीला भेट देऊन मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यासाठी आवाहन केले. यावेळी संख ग्रामपंचायतमध्ये गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांचा सत्कार उपसरपंच सुभाष पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी श्रीशैल बिरादार, जत पंचायत समिती विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी राजेश नरनवरे व ग्रामस्थ उपस्थित होते.
मी मुक्तेश्वर माडगुळकर, गट विकास अधिकारी, पंचायत समिती जत. आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याबाबत आपल्याशी संवाद साधण्यासाठी उपस्थित आहे. माननीय मुख्यमंत्री व माननीय ग्रामविकास मंत्री यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत नवीन एक अभियान पंचायत ग्रामपंचायत स्तरावर सुरू केलेलं आहे. त्यामध्ये यापूर्वी जे आपले अभियान होते ते सगळ्याचं एकत्रितकरण करून स्वच्छता, सु सुशासन, ग्रामपंचायत सक्षम करणे, आरोग्य, दिव्यांग किंवा घरकुलासाठी जे लाभार्थी आहेत त्या सर्वांचे कामं ह्या अभियान काळात शंभर टक्के पूर्ण करायचे. तसेच जलसंधारण, आरोग्य या बाबतीत पण विशेष लक्ष द्यायचे. त्यासाठी एक आपल्याला सविस्तर तपासणी होणार आहे. तर यासाठी आम्ही पंचायत समिती ज जतमार्फत नियोजन केलेलं आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे साहेब यांच्या उपस्थितीत तसेच माननीय ग्रामविकास अधिकारी अधिकारी व सरपंच यांच्या उपस्थितीत माननीय ग्रामविकास अधिकारी व इतर सर्व प पंचायत समितीतील घटक यांची कार्यशाळा ग्रामविकास मंत्री कुमार गोरे यांच्या उपस्थितीत सांगलीत घेण्यात आली. त्यावेळेस जतमधील मोठ्या प्रमाणात सरपंच, ग्रामसेवक तसेच इतर अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर आम्ही तालुका पातळीवर जत येथे ग्रामसभा कार्यशाळा घेतली. त्या कार्यशाळेमध्ये पण ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच तसेच अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. तसेच यामध्ये दोन्ही कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन करण्यात आले. तर माननीय ग्रामविकास मंत्री यांनी या कार्यशाळेमध्ये सर्व ग्रामपंचायतीने हिरिरीने भाग घेऊन ह्या अभियानाची एक लोकचळवळ निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन केले. तसेच या अभियानामध्ये जे ज्या ग्रामपंचायती चांगल्या काम करतील त्यांच्याकडे विशेष लक्ष पुरवण्यात येईल असेही सांगितले. आपल्या तालुक्यातील एकशे सोळा गावांनी यात भाग घेतलेला आहे.